mahayuti सरकारच्या तीन तिघाड्यात बिघाड सुरू झाल्याची चाहूल मित्रहो आता लागली आहे. एकनाथ शिंदेंच्या shivsena या मित्रपक्षावर वारंवार अन्याय होत असल्याची माहिती पुढे आली आहे. एकनाथ शिंदे यांची पुन्हा मुख्यमंत्री होण्याची वात विझल्याने ही सत्ता संघर्षाची लढाई सुरू झाली आहे का, हा प्रश्न आहे. आणि एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून डावलण्यात येत आहे का, हा देखील प्रश्न आहे. आणि मी तुमच्यापेक्षा कसा श्रेष्ठ आहे, कसा जड आहे हे एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांना सांगू पाहत आहे का? मित्रहो, या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे शोधण्यासाठी आज हा नवीन व्हिडिओ, नवीन भाग शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहतात बातम्यांची बातमी. अनेक वेळी बहुतेक पत्रकारांचे अंदाज हे खरे ठरत असतात आणि हे सिद्ध होताना आता दिसत आहे. विधानसभा निवडणुकांनंतर बरेच काळ मुख्यमंत्री पदाचा तिढा सुटत नव्हता, आपल्याला ठाऊक आहे. एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायची इच्छा वारंवार तेव्हा झळकत होती, अशा बातम्या देखील पुढे येत होत्या. एकनाथ शिंदे नाराज होऊन त्यांच्या गावी शेतावर ते गेले होते, अशाही बातम्या आपण पाहिल्या वाचल्या असेल. एकनाथ शिंदेंनी गृहमंत्री अमित शहा यांची देखील तेव्हा भेट घेतली होती आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींना देखील एकनाथ शिंदे जाऊन भेटले होते दिल्लीला. असे अनेक प्रयत्न एकनाथ शिंदे यांनी फक्त मुख्यमंत्री पदासाठी केले होते असं तेव्हा स्पष्ट बोललं जात होतं, परंतु ते सत्य होतं असं आज स्पष्ट होताना दिसत आहे. त्यामध्ये सर्वप्रथम एक गोष्ट ध्यानात ठेवा, 22 एप्रिल रोजी पहलगामला आतंकवादी हल्ला झाल्यानंतर तिथे अडकलेल्या आपल्या महाराष्ट्रातील पर्यटकांना श्रीनगरहून महाराष्ट्रात आणण्याची जबाबदारी ही मुख्यमंत्र्यांनी गिरीश महाजन यांच्याकडे सोपवली होती आणि ती जबाबदारी दिली असताना देखील एकनाथ शिंदे स्वतःहून श्रीनगरला गेले. एवढंच नाही तर सोबत एका पत्रकाराला देखील ते आपल्या विमानात बसवून घेऊन गेले होते आणि स्वखर्चाने 2 विमानांची व्यवस्था शिंदे साहेबांनी त्यावेळी केली होती. आता बघा, जेव्हा मुख्यमंत्र्यांनी ही व्यवस्था ऑलरेडी सरकारच्या वतीने केली होती, आधीच केली होती, त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांना श्रीनगरला जाण्याची काय गरज होती, अशा अनेक बातम्या तेव्हा आपण पाहिल्या वाचल्या असतील. स्वतः श्रेय घेण्यासाठी हा प्रकार एकनाथ शिंदेंनी केला होता हे त्यातून पुढे आलं स्पष्टपणे आणि mahayuti सरकारमध्ये ताळमेळ नसल्याचं देखील त्यातून त्या कार्यक्रमातून जाणवलं. त्यानंतर लगेच शिवसेनेच्या संजय गायकवाड यांनी वादग्रस्त विधान केलं.
ते म्हणतात पोलीस खात्याचे अधिकारी किंवा पोलीस गुन्हेगारांकडून हफ्ते घेतात, लाच घेतात, पैसे घेतात. त्या व्यतिरिक्त पोलिसांबद्दल अनेक विधाने संजय गायकवाडांनी पत्रकारांपुढे केली. अर्थातच पोलीस हे गृहमंत्र्यांच्या अखत्यारीत येतात हे आपल्याला ठाऊक आहे आणि गृहमंत्री खुद्द आहेत स्वतः मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस साहेब. या संजय गायकवाड यांनी केलेल्या त्या वादग्रस्त विधानाबद्दल, त्या वक्तव्याबद्दल पुन्हा पत्रकारांनी मुख्यमंत्र्यांना विचारणा केली आणि विचारपूस केल्यावर मुख्यमंत्री पत्रकारांपुढे म्हणतात, पोलिसांना असं बोलणं योग्य नाही, कारण ते त्यांचे पोलीस आहेत. मी एकनाथ शिंदेकडे संजय गायकवाड यांची तक्रार करणार आहे असं देखील मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. आणि ते पुन्हा असं काही बोलले, संजय गायकवाड पुन्हा जर असं काही वादग्रस्त बोलले तर त्यांच्यावर योग्य ती सरकार कारवाई करेल, अशी कारवाई त्यांच्यावर करण्यात येईल. बघा, मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांच्या भारतीय जनता पार्टीचा मित्रपक्ष म्हणजे एकनाथ शिंदेंची नवी shivsena, अर्थात तिघांची युती म्हणजेच mahayuti. हे जे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सध्या मित्रहो सुरू आहे, त्यावर वाद सुरू आहे, हे अगदी स्पष्ट होत आहे, उघड झालं आहे. त्यानंतर शिवसेनेच्या मंत्र्यांची सुरक्षा देखील कमी करण्यात आली अशाही बातम्या येत आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंची राजकीय कोंडी केली जात आहे का, हा प्रश्न आता सध्या नवा प्रश्न उभा झाला आहे. किंवा आपल्याला मुख्यमंत्री पद मिळालं नाही, परंतु मी मुख्यमंत्री पदासाठी कसा लायक असलो असतो, मी जर मुख्यमंत्री असतो तर मी कसा लायक असतो, कसा कॅपेबल असतो, हे दाखवण्यासाठी एकनाथ शिंदे पहलगाम येथे पर्यटकांच्या मदतीसाठी गेले होते का, हा देखील प्रश्न आहे. आणि हे सर्व प्रश्न पुढे येत आहेत आणि यावरून हे अगदी स्पष्ट होत आहे की आतमध्ये काहीतरी खलबते नक्कीच सुरू आहेत. आणि दुसरीकडे राज ठाकरे, तुम्हाला माहिती आहे, दुसरीकडे राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंसोबत जाणार, अर्थात नवनिर्माण सेना आणि shivsena ठाकरेंची ही देखील चर्चा एकत्र येण्याची सध्या सुरू आहे. तिसरीकडे काका पुतण्याचं प्रेम पुन्हा उफाळून आलं आहे. अर्थात तुम्ही समजले असाल, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार शरद पवारांच्या भेटी वारंवार का घेत आहे, या बातम्या देखील काहीतरी विचित्र संकेत देत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात एकनाथ शिंदे हे एकटे पडतील का, एकटे पडतील की भारतीय जनता पार्टीलाच धोका निर्माण होईल, हे सर्व प्रश्न सध्या डोळ्यासमोर येत आहेत. कारण अजितपवार हे अर्थमंत्री आहेत आणि शिंदेंच्या मंत्र्यांना निधी मिळवण्यासाठी अजित पवारांचे वारंवार पाय धरावे लागतात असं शिंदे गटाच्या नेत्यांचं म्हणणं आहे. आणि पवारांचे पाय धरून देखील पुरेसा निधी शिंदे गटाला सध्या प्राप्त होत नाही.
अशी ही तक्रार आहे. अशाही तक्रारी अलीकडे आता पुढे येत आहेत एक एक. या mahayuti सरकारमध्ये नेमकं काय सुरू आहे, हा सावळा गोंधळ का सुरू आहे हे कळायला पूर्णपणे स्पष्ट जरी होत नसलं तरी काहीतरी नक्कीच शिजते आहे हे मात्र निश्चित. म्हणून पूर्वीपासूनच सामान्य मतदार किंवा महाराष्ट्रातील सामान्य जनता नेहमीच बोलत होती यापूर्वी देखील की धरून बांधून गोसावी करून मांडलेली ही चूल ही फार काळ टिकणार नाही आणि टिकत नसते. हे याआधी देखील आपण बरेचदा महाराष्ट्रात बघितलं आहे. आणि शेवटी प्रत्येक पक्षाच्या आंतरिक सवयी किंवा त्यांचे स्थायी स्वभाव, विचारधारा ही पूर्णपणे प्रत्येक पक्षाची वेगवेगळी असते, वेगवेगळ्या पद्धतीची असते. त्यामुळे सत्ता काबीज करण्यासाठी शिजवलेले कटकारस्थान हे भारतीय जनता पार्टीच्याच अंगलट शेवटी येतील का, हा सर्वात मोठा महाभयंकर प्रश्न सध्या महाराष्ट्राला पडला आहे. असो, आज या विषयात एवढंच. आपल्याला या तीन तिघाड्यांबद्दल नेमकं काय वाटतं, या mahayuti सरकारबद्दल आपल्याला आपलं मत काय आहे ते कमेंटमध्ये व्यक्त होऊन नक्कीच सांगा, बिनधास्त लिहा. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब मित्र हो अवश्य करा आणि घंटीला क्लिक करून ऑल हे ऑप्शन निवडा आणि दररोज आपले नवनवीन व्हिडिओ, नवनवीन विषयावरील व्हिडिओ नक्की दररोज बघत चला. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.